नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मनात आलं म्हणून या श्राव्य मालिकेत आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजच्या लेखाचं शीर्षक आहे मैत्री सुरी दुधारी. प्रीती सुरी दुधारी हे नाट्यगीताचे शब्द तुमच्या ओळखीचे असतील, पण प्रीती इतकीच मोहक आणि दुधारी सुरी म्हणजे मैत्री. निरपेक्ष सच्च्या मैत्रीच्या जीवावर जगातल्या कुठल्याही संकटाला तोंड देता येतं. तसंच या मैत्रीच्या सुरीनं दुखावलं गेलं तर दुखावलेलं रक्तबंबाळ झालेलं मन खूप दीर्घकाळ भळभळत राहतं. ही सुरी दुधारी असल्याने जखम दोन्हीकडे होते खरी, पण त्या जखमेची तीव्रता निराळी असू शकते. कशी म्हणजे असं बघा की अमुक तमुक माझा मित्र किंवा मैत्रीण आहे असं आपण म्हणतो आणि त्यानंतर दुसऱ्या कुठल्या व्यक्तीसाठीही आपण तसाच उल्लेख करतो. म्हणजे नात्याला नाव तेच असतं, पण दोन व्यक्तींशी आपलं असणारं नातं, आपली जवळीक ज्या पातळीवरची आहे ती निराळी असू शकते. आता ही काही उदाहरणादाखल वाक्य बघा. अशी तुम्ही कधी कुणाकडनं ऐकली आहेत का, किंवा तुमच्या कधी अशी मनात आली आहेत का? खरं तर मीच त्या दोघांची किंवा दोघींची ओळख करून दिली आणि आता मला बाजूला ठेवून त्यांचंच मेतकूट जमलंय. खरं तर मी तिची आधीपासूनची मैत्रीण आहे किंवा मित्र आहे, पण मुलाचं लग्न ठरलेलं मला आधी नाही सांगितलं. किंवा महत्त्वाच्या निर्णयाच्या वेळी सल्ला घ्यायचा असतो तेव्हा माझी आठवण होते आणि सहलीला, नाटक सिनेमाला जायचं असतं तेव्हा मात्र वेगळेच मित्रमैत्रिणी असतात. कुठल्याही दोन व्यक्तींमधलं मैत्रीचं नातं अभ्यासायचं असेल तर मला नेहमी अणूची संरचना आठवते. अणूची रचना शिकताना आपण शिकलेलो असतो की मध्यभागी असणाऱ्या केंद्रकाभोवती वर्तुळाकार फिरणारे प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन जितक्या जवळच्या कक्षेत असतील तितकी केंद्राशी त्यांची ओढ ताकदवान असते. जितके केंद्रकापासून दूर असतील तितकी ओढ कमी असते. आपल्या भोवतीचा मित्रपरिवार आता डोळ्यापुढे आणा आणि आपल्या भोवती एका बाहेर एक अशी तीन वर्तुळं आहेत अशी कल्पना करा.
कोणते मित्रमैत्रिणी पहिल्या वर्तुळात असतील, कोणते दुसऱ्या आणि कोणते तिसऱ्या याचा विचार करा. आता हे झालं आपल्याकडनं, पण आपल्याला जे जवळचे वाटतात, सल्ला घ्यायला किंवा द्यायला जवळचे वाटतात, ते अगदी आतल्या वर्तुळातले लोक. त्या वर्तुळातल्या प्रत्येकाच्या भोवतीही अशी वर्तुळं आहेत. आणि मग आपल्या आतल्या वर्तुळातली व्यक्ती त्या व्यक्तीच्या वर्तुळात आपण कुठे आहोत याचा विचार केल्यावर आपल्याला ती किती जवळचं समजते हे लक्षात येईल. म्हणजे एखादी आपल्याला जवळचं असणारी व्यक्ती स्वतःविषयी काही महत्त्वाची माहिती आपल्याला सांगत नसेल तर काय करायचं असतं? तर अजिबात जाब विचारायचा नसतो. आपलं त्या व्यक्तीच्या मित्रपरिवारातलं स्थान समजून घ्यायचं असतं. आपल्याला कुणी जवळचं समजावं हे कुठे आपल्या हातात असतं? हे जर एकदा भान राहिलं तर मग मैत्रीच्या दुधारी सुरीनं रक्तबंबाळ होण्याचा, दुखावलं जाण्याचा प्रसंग आपल्यावर कधी येणार नाही. मैत्रीच्या प्रत्येक धाग्याचा रंग, पोत वेगळा वेगळा असतो. मैत्रीच्या मर्यादाही वेगळ्या वेगळ्या असतात. सतारीच्या तारांमधून संगीत निर्माण व्हायला हवं असलं तर त्या तारा थोड्या ताणलेल्याही असायला हव्यात आणि परस्परांपासून दूरही असायला हव्यात, तरच मैत्रीच्या नात्यातलं सुमधुर संगीत निर्माण होईल. मनात आलं म्हणून ही मालिका तुम्हाला कशी वाटली? आणि असे सहज मनात आलेले विचार तुमच्याहीकडे नक्कीच असतील, ते तुम्ही कुठे नोंदवून ठेवलेत का? नसले तर नक्की नोंदवून ठेवा, कारण या मालिकेचा शेवट करताना मी एक आवाहन करणार आहे. त्यासाठी ही मालिका रोज ऐका. लवकरच भेटूयात मालिकेच्या उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.